पोलीस भरती. नंदुरबार 151 जागांसाठी 8,617 इच्छुक, खाकीसाठी मैदानी चाचणी. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनावरील पोलीस शिपाई या पदाच्या रिक्त असलेल्या 151 जागांसाठी बुधवारपासून पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर भरती प्रक्रिया सुरू आहे. यासाठी राज्यभरातून 8,617 जणांनी अर्ज दाखल केले आहेत. भरती प्रक्रिया कायदा सुव्यवस्था राखत शांततेत व पारदर्शक पद्धतीत पार पाडण्यासाठी प्रत्येक मैदानी चाचणीवर व्हिडिओ कॅमेरे लावण्यात आले आहेत. उमेदवारांना अनुक्रमाने बसविण्यात आले असून प्रक्रिया सुरू आहे. ही भरती प्रक्रिया 4 जुलै 2024 पर्यंत सुरू राहणार आहे. यात शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. या भरती प्रक्रियेत मैदानी चाचणीत 1600 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, उंच उडी, गोळाफेक यांचा समावेश असून शारीरिक चाचणीत उंची मोजणे आणि छाती मोजणे तसेच कागदपत्रांची तपासणी केली जात आहे. पावसामुळे मैदानावर चिखल झाल्यास 5 व 6 जुलै या राखीव तारखेला चाचणी होणार आहे. रविवारी सुट्टी असणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेवर पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस स्वतः लक्ष ठेवून आहेत. या पोलीस भरती प्रक्रियेत कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णतः दक्षता घेतली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.